आका जो आहे हा सोपा आका नाही आहे. हा आका सतरा सतरा मोबाईल वापरत होता. आता तुम्ही नाविन्यपूर्ण योजना सांगितली की अमेरिकेवरून धमकी देत होता, वापरत असेल, तेही करत असेल. आका काय काय नाही करू शकत. आकाचा बाका पन्नास पन्नास लोकांना प्रत्येक महिन्याला काहीतरी ठराविक रक्कम पाठवत होता आका. ठराविक लोकांना म्हणतोय मी, लोकांना शब्द वापरतो, तुमचं तुम्ही समजून जा.
हा वाल्मिक वाल्मिक कराडच्या पत्नीने तुमच्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत.
हा,
त्यांचं म्हणणं आहे की माझ्याकडे सुरेश धस यांचेही काही व्हिडिओ आहेत, ते मी योग्य वेळ आल्यावरती वाल्मिक कराडच्या पत्नीने.
कोणी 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 माझ्या हो, हे बघा, मी त्या माऊलीबद्दल काय बोललो का? महिला आहे ती माझी भगिनी, माझ्या भगिनीने केलेल्या आरोपावर मी काही बोलणार नाही. कोणताही पुरुष असेल त्यांनी माझ्यावरती आरोप करावे. व्हिडिओ हे ते, अरे कुठंच काय सापडू शकत नाही हो. लय लय धुतल्या तांदळासारखं आयुष्य जगलेलो आहे, माझ्या काही व्हिडिओ व्हिडिओ सापडणार नाही. हां, नाही नाही नाही, मला त्या माऊलीबद्दल काहीच बोलायचं नाही. ती माझी बहीण आहे, माऊलीवर मी बोलणार नाही. हा, त्यांच्याच कोणी पुरुषाने बोललं तर त्याला मात्र उत्तर देईल. आकाने आकाला आकाने दिलं तरी हरकत नाही भविष्यामध्ये.
पण अशा आरोपींच्या माध्यमातून सामा समाजाची ढाल बनवून समाजाचे अनेक कार्यकर्ते.
हे काही नाही, समाजाचे कार्यकर्ते वगैरे नाही. हे फेसबुक व्हॉट्सअप रील्सवरती हे जे एकदम जे पोरं आहेत, ज्यांचं ऑलरेडी ह्या लोकांमुळं वाटोळं होऊन बसलेलं आहे, त्या पोरांनी पुस्तकं हातात घ्यायच्याऐवजी, अभ्यास हातात घ्यायच्याऐवजी हे नको त्या लोकांचे रील्स बघत बसतेत. ते रील्स बघे एक ॲटम नवीन तयार झालेला आहे, त्यातले हे पोरं आहेत. बाकी.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट.